बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आजची सकाळ पावसाळी सकाळ होती. दिवसभर पावसाच्या सरी कोसळत होत्या. बराच वेळ ढगाळ हवामान आणि थोडंफार ऊन अशी आज स्थिती होती. आज दुपारी Kolhapur जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिला होता, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. दुसरीकडं राधानगरी तालुक्यात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळं राधानगरी आणि काळम्मावाडी धरणांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. राधानगरी धरणामध्ये सध्या पंचावन्न टक्के पाणीसाठा असून दोन हजार पाचशे क्युसेक्सनं भोगावती नदीपात्रात आणि पंधराशे क्युसेक्सनं दूधगंगा नदीमध्ये विसर्ग सुरू आहे. तर आज पुन्हा एकदा कसबा बावडामधील राजाराम बंधारा पाण्याखाली गेला. संध्याकाळी सहा वाजता पंचगंगेची पाणी पातळी साडे एकवीस फुटांवर होती. आज सकाळपासूनच पावसाच्या सरी कोसळत होत्या. अधूनमधून ऊन असलं तरी आज दिवसभर ढगाळ आणि पावसाळी हवामान होतं. दिवसभरात दोन तीनदा मुसळधार पाऊस पडला. आज सकाळी अकरा वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी सतरा फुटांवर होती. सायंकाळी सहा वाजता हीच पाणी पातळी साडे एकवीस फुटांवर गेली. एका दिवसात साडेचार फुटानं पाणी वाढल्यानं पावसाचा जोर लक्षात येतो. त्यामुळं आज पुन्हा एकदा कसबा बावड्यातील राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. विशेषतः गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाला. आज सकाळी आठ वाजेपर्यंत राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात एकशे बहात्तर मिलीमीटर इतका उच्चांकी पाऊस झाल्याची नोंद जलसंपदा विभागाकडे झाली. असाच पाऊस सुरू राहिल्यास धरणं लवकर भरून महापुराचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं धरणातील पाणी विसर्गाचं काटेकोर नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरीकडे डोंगरदऱ्यातून अचानक येणारे पाण्याचे लोट, दरड कोसळण्याचा धोका अशा परिस्थितीत पर्यटकांनी ओढे, धबधबे, नदी परिसरात फिरताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.